पोलीस ठाणे सदर बाजार डीबी पथकाकडून प्रतिबंधित गुटखा व वाहन असा एकूण 9,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. दिनांक 27 मार्च रोजी पोलीस ठाणे सदर बाजार डीबी पथकाने प्रमुख पोलीस उपनिरीक्षक शैलेश मस्के यांना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीलायक माहिती मिळाली की छत्रपती संभाजीनगर परिसरामध्ये महिंद्रा कंपनीची जितो प्लस गाडी उभी आहे. अशी खात्रीलायक बातमी मिळाल्याने त्यांनी सदरची माहिती प्रभारी अधिकारी संदीप भारती यांना देऊन त्यांच्या आदेशाने तसेच मार्गदर्शनाखाली दोन पंच व पोलीस स्टाफ छत्रपती संभाजीनगर परिसरात जालना येथे जाऊन सदर गाडीचा शोध घेतला असता तेथे महिंद्रा कंपनीची जितो प्लस लोडिंग गाडी मिळून आली असता आम्ही आजूबाजूला गाडीच्या मालकाबाबत विचारपूस केली तर गाडी मालक अजय वाघमारे, राहणार ढवळेश्वर, जालना यांच्या नावावर असल्याचे आढळून आले. त्यांचा मोबाईल फोन केला असता मोबाईल फोन बंद असल्यामुळे गाडीला पोस्टल आणून अन्न व औषध प्रशासन यांना लेखी पत्र दिले. त्यानुसार अन्न व औषध प्रशासन विभाग यांनी दोन पंचसमक्ष सदरील वाहनाची झडती घेतली असता त्यामध्ये 2 लाख रुपये किमतीचे, ज्यामध्ये 20 गोण्या, प्रत्येक गोणीत एक्सप्रो क्वालिटी नंबर 1 असे लेबल लावलेले 50 पाकिटं, याप्रमाणे 1000 पाकिटं, यामध्ये सुपारी कथा, चुना व तंबाखू मिश्रित गुटखा असे 7,50,000 रुपये किमतीचा महिंद्रा जितू प्लस लोडिंग गाडी वाहनासह असे एकूण 9,50,000 रुपयाचा मुद्देमाल मिळून आला आहे.